मोठी बातमी, जयंत पाटील भाजपबरोबर येणार असल्याने मंत्रिमंडळाचा विस्तार थांबला होता, शिरसाट यांचा गौप्यस्फोट. मागील काही दिवसांपासून मंत्रिमंडळ विस्ताराची सतत चर्चा होत असते, मात्र अनेकदा मंत्रिमंडळ विस्ताराचे मुहूर्त हुकल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान याच मंत्रिमंडळ विस्तारावर बोलताना शिंदे गटाचे प्रवक्ते तथा आमदार संजय शिरसाट यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. जयंत पाटील भाजपबरोबर येणार असल्याने मंत्रिमंडळाचा विस्तार थांबला होता असं शिरसाट म्हणाले. यावेळी बोलताना शिरसाट म्हणाले की भाजपबरोबर जाण्याचा जयंत पाटील यांनीच प्रस्ताव दिला होता, याबाबत चर्चा झाली होती. आपण सर्व मिळून शरद पवार साहेबांना सांगू हे बैठकीमध्ये ठरलं होतं. आजही जयंत पाटील फक्त शरीराने तिकडे आणि मनाने अजित पवारांसोबत आहेत, त्यामुळे आमच्या माहितीप्रमाणे जयंत पाटील येणार होते म्हणून विस्तार थांबला होता असं शिरसाट म्हणाले. तसंच त्यांना काही अडचणी आल्या असतील म्हणून ते आले नसतील, पण ते येतील आणि त्यांना यायला जास्त वेळ लागणार नाही असंही शिरसाट म्हणाले. छत्रपती संभाजीनगरच्या आपल्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
त्यांनीच हा प्रस्ताव मुळात दिला होता की आपल्याला आता भाजप बरोबर जायचं आहे. त्यासाठी झालेल्या बैठकीमध्ये ही सर्व चर्चा झाली होती आणि आता आपण सर्वजण मिळून शरद पवार साहेबांना सांगू, हे सर्व बैठकीमध्ये त्यांचं ठरलं होतं. आजही जयंत पाटील फक्त शरीराने तिकडे आहेत, मनाने अजितदादांबरोबर आहेत असं माझं मत आहे. राहिला विस्तारचा प्रश्न ना, आमची जी माहिती आहे की ते येणार होते म्हणून विस्तार थांबला होता.
कुणाबरोबर बैठक झाली होती आणि मग ते का आले नाहीत?
येतील.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.